आपल्याला अद्रक आपल्याशी बोलती, फक्त आपण आपल्याला ज्ञान पाहिजे घ्यायचं किंवा आपली अद्रक 100वर आहे का 80वर आहे का 90वर आहे का 110वर आहे, तर हे शेतकऱ्याला कळू शकतं.
हा, बरोबर. फक्त दररोज येऊन प्लॉट.
येऊन पाहणं पडतं.
हा.
फक्त एक जो शेतकरी दोन वेळेस जर अद्रक पाहत असेल, कोणते माल पाहत असेल, ती शेती आज बी फेल नाही आहे. आणि तो 8 दिवस जर मळ्यात येत नसेल, ती शेती आज बी फेल आहे.
मंडळी नमस्कार. आज आपण अद्रकीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत आणि अद्रक पिकामध्ये जे एकदम बारकाव्याने व्यवस्थापन करून 15 ते 20 टनापर्यंत उत्पादन घेणारे शेतकरी आपल्यासोबत उभे आहेत आणि त्यांच्याकडनं आपण एक ना एक गोष्ट जी आहे ती अद्रकाबद्दल जाणून घेणार आहोत. त्यांचा कित्येक वर्षाचा जो अनुभव आहे हा अद्रक पिकामधला आहे, तर ते बारकावे जे असतात उत्पादनासाठी तर ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मला हे सांगा की अद्रकाची जी लागवड आहे ही नेमकी कोणत्या वेळेला करायला पाहिजे, नेमके लागवडीचा योग्य वेळ कोणता आहे?
उत्पन्न घ्यायचं असलं तर लागवडीची वेळ योग्य म्हणलं तर 15 मे ते 20 मे.
ओके. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे याच्यासाठी जमीन नेमकी कशी लागते?
जमीन याला तपलेली आणि निचरा होणारी, पाणी धरणारी नको, चोपण नको, एक नंबरची निचरा होणारी जमीन लागते.
हा. हा, पाणी जर जमा झालं तर मग वेगवेगळ्या समस्या आहेत,
ती तिथं सडन लागायची शक्यता लागू शकते.
सडन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये लागते. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे याच्यामध्ये महत्वाची जी बाब आहे ती म्हणजे बेणं एकदम चांगला.
बेणं म्हणजे हे की आपल्या गॅरंटीचं आपलं घरचं बिगर सडेल लागेल, बिगर सडांचं बेणं याला लागवडीला पाहिजे.
हा, आता हे जे आहे ते हे आपल्या घरचं आहे.
घरचं बेणं आहे.
हा, आणि काही जे शेतकरी पहिली वेळेस लागवड करतायत.
का तर ते एक हे त्यांना शेतकरी फसवत्या आणि त्यांना सडन लागेल पलाट सांगत नाही आणि बेणं विकून पैसा करतात ते, त्या कारणानं ते नवीन शेतकरी त्याच्यामध्ये फसू शकतो.
हा हा, मग ते जर फसायचं नसेल तर शेतकऱ्यांनी नेमकं
त्यांना एक हे प्रत्यक्ष पलाट पाहायचा त्याच वेळेस बेणे घ्यायची.
हा, म्हणजे अगोदर जो प्लॉट उभा आहे तो
उभा आहे प्रत्यक्ष चारही कोपरे पाहायचा, एक एक बेड पाहायचा, त्याच्यामध्ये जर तुम्हाला लागेल नसला पलाट स्पॉट त्याच्यात दिसले नसले लागेल तर तोच पलाट तुम्ही बेण्याला घेऊ शकता.
अगदी बरोबर. त्याच्यानंतरची जी महत्वाची बाब आहे ती म्हणजे आपण आता बेड पद्धतीवर लागवड करतो, तर बेड तयार करणं आणि त्याच्या अगोदरची जे काही पूर्व मशागत असते तर त्याच्यामध्ये नेमकं तुम्ही काय काय करता?
हो, हां, याच्यामध्ये पहिली नागाटी, रोटा,
हा. हा.
रोटा कटिटर, पुन्हा रोटा आणि मग बेड ओढून घेतो आणि मग त्याच्यावर भेसल डोस टाकून पाणी चालवतो आणि वर झाल्याच्या बाद सरी काढून लागवड करतो.
हा, बरोबर. तर आता जे दोन बेड मधला जो अंतर आहे तर तो नेमका किती आहे?
हो, हे आपला बेडमधला अंतर आहे 4.5 फूट आणि दोन्ही सऱ्याच्या मधला अंतर आहे आपलं 12 इंच,
4.5 फुटाचा अंतर. ओके. म्हणजे आता हे जे एका बेड हा, म्हणजे एका बेडवर आपण किती लाईनी लागवड केलेली आहे?
12 इंच आणि 5 इंचावर लागवड. दोनच लाईनी, दोन लागवड केलेली आहे.
2 लाईनी लागवड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये अंतर किती ठेवलं आहे?
12 इंच.
12 इंचचा लागवड ठेवलेला आहे आणि ड्रीपची लाईन टाकून दिलेली आहे आणि त्या पद्धतीने
हो हो हो, सव्वाचं डिच्चर आहे,
हा, म्हणजे जे ड्रीप जे आहे ते सव्वा इंच, सव्वा फूट, सव्वा फुटावर.
1.25 इंचावर आहे, 1.25 फुटा.
ओके.
आता त्याच्यानंतर जे महत्वाची जे बाब आहे ती म्हणजे खताचं व्यवस्थापन. तर खत जे आहे ते बेसल डोसमध्ये नेमकं कोणतं टाकलेलं आहे किंवा नंतर जे आपण वॉटर सोल्युबल वगैरे देतोय तर ते खताबद्दल सुरुवातीपासून शेवटपर्यंत नेमकं काय करायला पाहिजे किंवा कोणतं कोणतं खत वापरायला पाहिजे?
हा. याच्यात एक हे पहिल्यापासूनच अद्रकीचं एक हे नियोजन चांगलं पाहिजे.
हा.
टेमावर किती केलं तर ते सक्सेस नाही.
हा.
याला अगोदरच म्हणजे याला खताचा जोर पाहिजे.
बरोबर.
भेसळ बसून तर 15 रोजाच्या डोस बसून याला खताचे प्रमाण चालूच पाहिजेत. याला बुरशीनाशक औषधी, कीटकनाशक औषधी चालूच पाहिजेत. एकदा पलाट जर समजून घ्या रेंगाळला तर तो सुधारायला आपल्याला सतवतो.
हा.
त्याच्यासाठी ह्या पलाटची आपल्याला एनर्जी कमी होऊ देणं पडत नाही. याच्यासाठी आपल्याला 15 रोजाला 15 रोजाला त्याची काळजीच घ्यावं लागते. हा, बेसल डोस टाकलेला आहे ना.
हा, तर बेसल डोसमध्ये एकतर खत टाकलाय तुम्ही.
हो, 10-26-26 किटा असे भारी भारी कंपन्याचे बाय आपलं यारा कंपनीच्या किटा.
हा. हा. हा, दुसरं निंबोळी पेंट हा, त्यानंतर काही लोक जे आहे ते कीटकनाशक बुरशीनाशक टाकतात.
नाही. हा, ते टाकलेलं आहे.
हा, तर
टाकलेलं आहे. उन्नीचं टाकलेलं आहे, उधाईचं टाकलेलं आहे, टाकलेलं आहे.
हा, त्याच्यानंतर जे आहे ते मग हे बेसल डोस आपण टाकून दिला. मग टाकल्याच्या नंतरचं जे व्यवस्थापन आहे त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल मध्ये कोणते कोणते खतं दिलेत, विद्राव्य खत?
हो. हो. वॉटर सोल्युबलमध्ये मी आताच फक्त तिला 10 अगोदर तर पूर्ण रूटचे खतं चालवले.
हा.
रूटचे खतं चालवले आणि बुरशीनाशक चालवले आणि बॅक्टेरिया चालवल्या. रूटचे खतं म्हणजे हेलाग्रोचे रूटचे खतं,
म्हणजे हा हा, म्हणजे मुळा वाढवण्यासाठी जे हा हा हा,
आपलं रेडी फार्म, या असे पद्धतीने लिक्विडचे रूटचे खतं मी तिला सोडलेले.
म्हणजे मुळाचा विकास होण्याच्या याच्यावर जे आहे ते तुम्ही सुरुवातीला काम केले त्याच्यावर.
हा हा हो हो, काम केलं.
त्याच्यानंतर जी जी बाब आहे ती म्हणजे याच्यावर जे रोग आणि कीड येतात, तर नेमके कोणते कोणते येतात?
हो. याच्यावर करपा रोग येतो, याच्यावर आळाई येते, हेच दोन्ही रोग येते आणि दुसरा रोग येत नाही याच्यावर.
बरोबर. हा,
करपा आणि आळाईची ती.
तर करप्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे?
हा. अरे बाप, करपासाठी भारी भारी बुरशीनाशक घ्यायचे, भारी भारी बुरशीनाशक घ्यायचे ना, सिंजिंटाचे घ्यायचे, बाहेरचे घ्यायचे, दुकानचे घ्यायचे, भारी भारी बुरशीनाशक घ्यायचे, आळाईचे आणि बुरशीनाशक घ्यायचे, कंट्रोलमध्ये राहतो.
हा. हा, तर ओके.
तरी काय करते की पूर्ण पसारा पांगल्यावर घेत्या.
हा हा हा
याला अगोदर आपल्याला समजलंच पाहिजे की बा आता अंतर झालं, आपल्याला औषध मारायला आपल्याला हात घेणंच पडतो.
हा, बरोबर. तर सुरुवातीला जे आहे ते करपा आला किंवा येतोय हे कसं कळतं आपल्याला?
हा हा, हे तिचे पतले पान काढतं ते, पतले पान काढले म्हणजे ऑटोमॅटिकच ते करपाचे लक्षणं.
बरोबर. म्हणजे पानं जे आहे ते बारीक बारीक येतात.
हा हा हा,
दुसरं आणखीन काही डाग वगैरे कसा दिसतो काय नाही?
डाग पांढरे डाग पडते त्याच्यावर, पांढरे डाग पडते, पांढरे, हे पांढरे डाग पडते.
हा, म्हणजे असं एकदम बारीक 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 बारीक.
हा, पांढरे डाग. हे म्हणजे हे प्रकार म्हणजे फंगस, फंगा हा भुरीचा फंगसचा प्रमाणमुळे असे पांढरे डाग पडतात याला.
हा. बुरशीनाशक रोग आहे हा. बरोबर. मग
तर याला तगडे बुरशीनाशक असलं तर हे काहीच होत नाही तिला.
बरोबर. तुमच्या मतानं असं एक दोन बुरशीनाशक ज्याच्यामुळे करपा नियंत्रण होतं असं कोणतं?
नाही, एक एक बुरशीनाशक कधीच वापरू नये.
हा.
एक बुरशीनाशक कधीच वापरू नये, एक कीटकनाशक कधीच वापरू नये, एक खत कधीच वापरू नये.
हा.
हे मी माझ्या मनापासून सांगतो की एका खताना एकाच औषधीना कोणतीच शेती येऊ शकत नाही.
अगदी बरोबर.
याला बदल बदलच पाहिजे.
हा.
याचा नंबर झाला की त्याचा कटलाचा, याचा नंबर झाला, बुरशीनाशक बदलून बदलून घ्यायचे, कीटकनाशक बदलून बदलून, खतं बदलून बदलून घ्यायचे, आपले रूटचे औषधं बदलून बदलून घ्यायचे.
त्याच्यामुळं पिकामध्ये जसं कीटकनाशक बुरशीनाशक बदलण्याचं कारण आणखीन एक आहे, म्हणजे रोग जे आहे ते नियंत्रणात होतो. एकच वापरला तर नियंत्रण होणार नाही.
नियंत्रणात होतो.
त्याच्याबद्दल रेजिस्टन्स पॉवर जे आहे ते झाडामध्ये तयार होईल किंवा त्या किड्यामध्ये रोगामध्ये तयार होईल, त्याच्यामुळे ते
हो, तर ते एका औषधीना ते कवर होणार नाही.
अगदी बरोबर आहे तुमचं.
हो.
आता त्याच्यानंतर करप्याचं तर झालं, त्यानंतर दुसरं जे म्हणताय की आळी येते, तर म्हणजे कंदामध्ये लागणारी आळी येते ना सगळ्यात जास्त.
हो. हा, नाही नाही, पानावर येते एक पतंग असतो, ते पतंग अंडे देतं ती आणि ते मक्काच्या पानावर देतं आणि याच्या आद्रकीवरला समजत नाही तो, पण ऑटोमॅटिकच ते आळाई असल्यामुळे ते पानं बिलकुल खराब दिसायला लागत्या.
ओके. हा. हा.
असं समजून घ्या तुम्ही, आळाई याला पानाला टच मारू राहिली आणि म्हणून पलाट आपला थोडा दिसायला खराब वाटू राहिला.
ओके. आणि याच्यामध्ये जे आहे ते कंदाची सड खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते, शेतकऱ्याला नियंत्रण होत नाही.
हो. हां
तर जे कंदाची जी सड आहे ती का होते, त्याच्यामागचे काय कारण आहेत आणि त्याच्यावर काय उपाय असतील?
हा, याच्यावर उपाय तर मला तर नाही वाटला की आता लोक उपाय भेटला. त्याचा उपाय एकच की बेन एक नंबर.
हा.
दुसरी गोष्ट, जमीन कमीत कमी 5 वर्षाची बिगर अद्रक पेरेल. चौथी गोष्ट, एक बॅलर सुद्धा त्या प्लॉटमध्ये पाणी तुम्हाला नको.
हा, म्हणजे एकदम निचरा होणार.
नको नको. आणि अद्रकीला माती लावायची कमजोरीपणा नको,
अगदी बरोबर. म्हणजे माती जी आहे ती लावलीच पाहिजे.
लावलीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, एका खांडावर कमीत कमी 15 पासून तर 20 लोक फुटवे फुटायलाच पाहिजे.
अगदी बरोबर. तर आता जे माती जी आहे ती नेमकी कधी कधी लावली पाहिजे, म्हणजे सुरुवातीपासून?
हा, तर मग माती लावली पाहिजे पहिल्याला कमीत कमी 2 महिने तिला माती लावू नये, कारण अगोदर माती लावली तर येणारे कोमटे आपले कमी पडत्या.
हा. हा.
एकदा त्यांना पूर्ण येऊ द्याच्या वर आणि मग त्या बेटाची ताकद झाल्यावर मग एक फेर लावायची आणि बाद मग ते जास्त ताकदी असल्यामुळे त्या पहिल्या मातीच्या वक्कलमधून पुन्हा दुसरे कोमटे निघून जात्या आणि मग दुसरे पुन्हा 15 जण दुसरा वक्कल लावायचा, असे 2 वेळेस माती लावायची.
हा. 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 अगदी बरोबर. त्यानंतर जे आहे,
अगोदर कधी लावली तर आपल्याला ती संख्या आहे याची कोमाची ती कमी पडते.
अगदी बरोबर. त्यानंतर आता पाणी व्यवस्थापनाबद्दल सांगा.
पाणी असताना किती एक आपल्याशी पीक बी बोलतं, मला पाणी लागतं, तर हे ऑटोमॅटिक शेतकऱ्याला कळतं.
हा, ते तरी बी आता कोणी नवीन शेतकरी असेल त्याला जर पाणी व्यवस्थापन करायचं असेल अद्रकामध्ये तर नेमकं माती हातात घेऊन बघायची.
हा हा, त्याला ऑटोमॅटिकच सांगते बा आपली जमीन ड्रॉ झाली, आपल्याला सक्त जरुरीचं पाणी.
हा,
आता हिवाळा लागला म्हणजे आता किती बी पाणी दिलं तर आता एक नंबर अद्रकीला, पण बारिशमध्ये पाणी कमी नकोच.
बरोबर.
आता जिथलं पाणी दिसेल जिथली अद्रक तुमची चांगली राहील.
अद्रकामध्ये जे तणाचा जो प्रादुर्भाव येतो तर ते तण नियंत्रण कसं करायचं?
हो, तर एक आपण लेबरना बी करू शकतो, तणनाशकना बी करू शकतो, आणि आपल्यावर असतं ते, त्याची काळजी घ्यायची.
बरोबर.
हा
तर तणनाशक जे आहेत ते कोणत्या अवस्थेमध्ये मारायला पाहिजे?
हा, एक हे आपल्या पेरणी झाल्याच्या बाद जादा जादा 21 दिवसाच्या आत आधी एक, आणि बाद मग तणनाशक नाही चालत, मग
म्हणजे उगवण्याच्या अगोदर. हा हा, म्हणजे उगवणी पूर्वीचे जे तणनाशक आहे तर त्याचा आपण वापर करू शकतो.
वापर करू शकतो.
त्याच्यामध्ये उदाहरण सांगायचं झालं तर सुमी मॅक्स आहे, त्याचा वापर होऊ शकतो.
हा हा, नाही बा सुमी मॅक्स एक थोडी अद्रक कमजोर होती, ती मारू नये.
हा, मग कोणतं मारावं मग?
त्याला हे आपलं गरमात झोन मारू शकतो आपण.
ओके.
हा, गरमात झोन मारायचं आणि आपलं बारीक दोन दोन पानावरलं तर नाही नट करू शकतो.
हा, ग्रामॅक्झॉन जे आहे त्याच्यानं नियंत्रण होतं.
हा हा, खलास, त्यांना म्हणजे अद्रकीला अपाय होत नाही.
बरोबर.
आणि ते सीमामॅक्सिनना अद्रकीला आपल्या धोका होऊ शकतो, अद्रक आपल्याला
उगवल्याच्या नंतर पिवळी पडते थोडी.
हा हा, थोडी म्हणजे जे जमिनीची एनर्जी झिरो करतात ते.
बरोबर बरोबर. आणखीन एक महत्वाची जी बाब आहे ती म्हणजे अद्रकामध्ये जे आहे ते एका एकरमध्ये किती उत्पादन निघतं याचं जे गणित आहे नेमकं फायद्या नफ्याचं, तर ते एक थोडक्यामध्ये सांगा नेमकं उत्पादनाबद्दल.
हा हा, उत्पन्न एक हे अद्रक ही किती बी हलकीच हलकी असली तर 100 क्विंटल निघतीस निघतीस फक्त.
हा, एका एकरमध्ये. हा, आणि व्यवस्थापन जर चांगलं असेल तर.
आणि हायस्ट अद्रक निघती कमीत कमी 200 225 क्विंटल एक.
ओके. आणि आपण जे जास्तीत जास्त आता जे तुमच्या अनुभवानुसार जास्तीत जास्त आतापर्यंत किती आपण घेतलेले आपल्या शेतामध्ये?
हा, आपल्या शेतापासून मी जादा जादा म्हणलं तर 150च्या पुढे धकलो नाही आज.
ओके, म्हणजे 150 क्विंटल पर्यंत निघालेले आपले 15 टनापर्यंत काढलेले आहे तुम्ही उत्पादन जे आहे ते.
निघाली. हो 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 हो
आणि याचा जो ॲव्हरेज जो भाव राहतो तर तो तुम्हाला किती भेटलेला आहे कमी जास्त मध्ये?
हा, तर मला मला फक्त 7,000च्या पुढे अजून भाव भेटलेला नाही, मला 10 बी भेटला नाही.
हा, 7. ओके
मी 7,000 5,000 3,000 मध्येच चाललो, 10च्या वर मला भाव भेटला नाही.
ओके,
यंदा बी मला अशी गॅरंटी आहे 5-6चीच बाजार चालत, तरी मी एक दुसऱ्या माला पडता त्याच्यामध्ये समाधानी आहे.
अगदी बरोबर. तुमच्या मते जे आहे ते अद्रकाचा जो भाव काय असला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याला परवडेल?
5 ते 6 7 बस, याच्या पुढे नको आणि याच्या अलीकडे बी नको.
हा हा, म्हणजे 5च्या खाली नसायला पाहिजे.
नाही नाही,
पाचच्या खाली जर आलं तर ते जे खर्च जे आहे तो
कारण कसं की हे 5 लाख रुपये कुठे जात नाही ते.
हा.
100 क्विंटल होती, पण माझ्यासारखे शेतकरी कमीत कमी 150 नेऊन घालत्या, 7-8 लाख रुपयाचे बनवत्या. त्याच्यातून 8 लाखातून याच्यातून लाख 1.5 लाख रुपये बी खर्च झाला तर 5-6 लाख रुपये याच्यात प्रॉफिट राहतो. दुसऱ्या मालामध्ये राहत नाही, कपाशीत राहत नाही, मक्कात राहत नाही, गव्हात राहत नाही, मिरचीत राहत नाही, नाही राहत इथली.
हा, पण याला वेळ पण लागतो ना तेवढाच.
वेळ फक्त 7च महिने लागत्या.
हा, 7 महिने लागतात.
7 महिने लागते.
तुम्ही
8व्या महिन्यात तुम्हाला पटलं तर द्यायचं, नाही तर द्यायची नाही.
शेतकरी काय करतात की भाव नसल्यामुळे जमिनीमध्ये तसंच ठेवतात, तर ते कधी कधी नुकसानीमध्ये पण जातात शेतकरी किंवा ते.
हा हा. तर याचं एक कारण ते कोणते होते की ज्याच्याजवळ पैसे जास्त आहे त्याला युक्त येत नसतो.
हा हा,
कारण अद्रक विकायला एक गरज बी पाहिजे, देणं बी पाहिजे.
बरोबर. हा,
जो शेतकरी आडमा पैशांनी जे शौकन खात्यात अद्रक पेरलेली, त्या शेतकऱ्याचे अद्रक मुक्कामी राहतीन, बेभाव जाती.
खरं आहे तुमचं. आणि माझा एक अनुभव असा आहे की एका शेतकऱ्याने काय केलं होतं की अद्रक अशीच ठेवली म्हणजे जास्त दिवसासाठी आणि त्याचं नियोजन जे आहे ते खताचं नियोजन थांबवून दिलं होतं त्याने.
हा हा हा
मग ते जे साईज आली होती ती साईज लहान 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 होत जात होती.
हो हो.
तर हे का होतं आणि नेमकं करायचं व्हायचं नसेल तर काय करायला पाहिजे?
याचं कारण एकच आहे की त्याला ती थांबेल अद्रक असती ना, त्या थांबेल अद्रकला बाजूची कोमटे चालू होऊन जाते आणि त्या मेन अद्रकीचे पूर्ण ताकद वेचून घेत्या ते जे येणारे कोमटे.
हा, बरोबर. अद्रक जे पीक आहे हे काढणीला आलं हे कसं ओळखायचं?
हा, हे ओळखायला याच्यामध्ये काढणीला आलं की याच्यामध्ये 10% हे पीक ऑटोमॅटिकच मावळाला चालू होतं,
म्हणजे पानं जे आहे ते बसायला चालू होतं.
खाली बसायला चालू होतं. असं समजून घ्या काढणीला आलं आलं तर हे म्हणजे 7 ते 8 महिन्यात जर काढलं तर एक नंबर आपल्याला याचं वजन, आणि 10 महिन्याच्या पुढे गेलं की आपलं वजन कमी व्हायला सुरुवात.
ओके. आणि हा, त्याच्या मागलचे काय कारण आहे?
कारण म्हणजे ते एक हे ते तिचे बाजूचे फुटवे पुन्हा त्याला चालू करत्या.
हा,
आपण ते चांगली वजन वाढासाठी पाणी देतो, पण त्याचा परिणाम खराब होतो.
बरोबर.
त्याचा परिणाम दुसरेच त्याचे बाजूचे कोमटे तयार होऊन त्याचे वर सुरुवात होती आणि त्या अद्रकीची पुरी एनर्जी ते कोमटी खाऊन घेत्या आणि अद्रकीचा आपलं ऑटोमॅटिकच कमी पडून जातं.
हा, म्हणजे शाकीय वाढ होते आणि जे कंदाची वाढ व्हायला पाहिजे ते प्रमाणामध्ये होत नाही.
हा <laughs> ठीक आहे, काय कमी होऊन जाते.
हा, त्याच्यामुळे
तर त्याला एक हे ते कोमटे याच्या अगोदर 25% अद्रक बसली म्हणजे आपोआप पलाट विकायला पाहिजेत. मग तुम्ही ठरवा ते कमी भावा जाऊ का जादा जाऊ, पण पलाट विकायलाच पाहिजे.
हा, तर ते उत्पादनामध्ये येईल, नाही तर मग ते उत्पादन घटेल.
एक नंबर.
भाव जरी भेटला तरी उत्पादन घटल्यामुळे ते लेवललाच येईल.
हा, उत्पन्न घटल मग, हा लेवल अशी.
अगदी बरोबर.
अद्रकाबद्दल एकच आहे की साहेब, ही अद्रक म्हणजे एक हे की छोट्या शेतकऱ्याचं पीक राहिलं नाही. याचं कारण कसं, छोटी जमीन म्हणजे एक हे दुसऱ्या वर्षी त्याच्यावर जमीन राहत नाही, त्या कारणानं त्याला बिवाट भेटत नाही.
हा हा
तर त्या कारणानं हे मोठ्या शेतकऱ्याचं पीक आहे. याला 5 वर्षाच्या बाद 6 वर्षाच्या बादच ती अद्रक आली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला जंगल नवं नवं कोरं कोरच पाहिजेत, तरच अद्रकीची शेती करा.
हा
2 एकरवाल्याने आणि 1 एकरवाल्याने अद्रकीची शेती करून परेशान व्हायचं नाही,
हा. उलट ते पीक येणार नाही जोमदार आणि ते नुकसानीमध्ये जाईल.
येणार नाही. पहिल्या फसल येईल पण दुसऱ्या वर्षी पीक येणार नाही, तिसऱ्या वर्षी पीक येणार नाही.
हा, कमीत कमी तुमच्या अनुभवानुसार 5 वर्ष तरी लागतात.
5 वर्ष ते 100% अद्रक नको त्या वावरात.
तर आता तुम्ही जे मुद्दा मांडलाय तर आता म्हणजे तुमच्याकडे खूप सारी पिकं येतात, पण तुम्ही अद्रक निवडण्यामागच काय कारण आहे?
हां हो. अद्रक निवडण्यामागचं कारण की अद्रक पीक एक असं आहे की आपल्याला तिला थांबवता येतं, तिला पुन्हा एक हे तिचा पैसा आपल्याला एक मुस्त येतो आणि काहीतरी महत्वाच्या कामामध्ये फायद्यात येतो,
म्हणून अद्रकाचं पीक.
आज म्हणून अद्रककडे होतो. ते दुसरी गोष्ट पुन्हा एक आहे, अद्रकीमुळं जमिनीची एनर्जी फार वाढते. कोणतं पीक टाकलं त्याच्यामध्ये तर कमी खर्चामध्ये 100% चालतं.
अद्रक हा,
अद्रकीमध्ये 2 फायदे झाले, एक जमीन बनवायचे आणि एक मुस्ती पैसा महत्वाचे कामं बनवायचे.
अगदी बरोबर. अद्रक काढल्याच्या नंतर तुम्ही असे कोणती पिकं घेतलेली आहेत ज्याच्यामुळे चांगलं उत्पादन येतं अद्रकाचं?
याच्यामध्ये अद्रक याच्यामध्ये मला कमीत कमी सोयाबीनचं आवरेज आलं 13-14चं, मला याच्यामध्ये कमीत कमी 40चं मक्काचं आलं, मला याच्यामध्ये मिरचीचं चांगलं आलं,
हा हा, म्हणजे अद्रक केल्याच्या नंतर ही पिकं तुम्ही
मिरचीचं 1 नंबर आलं. म्हणजे हे पिकं म्हणजे एका पिकीच्यात का अद्रकीच्या वावरामध्ये कमी पडत नाही
म्हणजे चांगल्या पद्धतीनं नंतर जे याचा जो
चांगल्या पद्धती. हा, फक्त 4 वर्ष त्याच्यामध्ये बाद अद्रक चालत नाही,
हा म्हणजे एकदा लागवड केल्याच्या नंतर डबल अद्रक येत नाही.
येत नाही.
तर शेतकरी बंधूंनो, अद्रकामधली जे महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघितली. तुमच्या जे काही समस्या असतील तर ते व्हिडिओमध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान आम्ही करत आलेले आहोत आणि समर्पण करू. तर शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.
नमस्कार.